रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल ताँगे ताँगे करा, ला ला करा ला ला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका चव्वेचाळीस वर्षापूर्वी आपण पहिलीमध्ये गेलात त्या आज पहिलीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत करायला आलाय आहे एक मंत्री आला त्याने काय आपल्या भावना आहे ज्या शाळेमध्ये मी पहिलीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत करायला आलो त्याला ऐतिहासिक वारसा आहे आणि महाराष्ट्रातली अशी ही एक रत्नागिरीतली शाळा आहे की जी दहावीपर्यंत आहे नगरपालिकेची आहे आणि या शाळेमध्ये चौदाशे सत्तर विद्यार्थी हे शिकतायत आणि याच्यातलं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे की पहिलीच्या वर्गामध्ये एकशे शहाऐंशी ॲडमिशन याच्या झालेलं आहे आपण एकीकडे म्हणतो आहे की नगरपालिका जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मुलं येत नाहीत पालक घालत नाहीत त्यालाही अपवाद आहे आणि म्हणूनच या शाळेला बक्षीस म्हणून साडे पंधरा कोटी रुपयाची इमारत आम्ही मंजूर केलेली आहे त्याचं देखील सुरू आहे आणि ही शाळा महाराष्ट्रातली एक स्मार्ट शाळा बनेल यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आज पत्रकार देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहे त्याच्यामध्ये कुठेही अतिशयोक्ती नाही की दहावीपर्यंतच्या नगरपालिकेच्या वर्गामध्ये चौदाशे सत्तर विद्यार्थी आहेत याचा अर्थ इन ॲन ॲव्हरेज प्रत्येक वर्गामध्ये एकशे चाळीस विद्यार्थी ही चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत आहेत आणि ही आदर्शवत अशी शाळा महाराष्ट्राला एक पायलट प्रोजेक्ट ठरेल शैक्षणिकदृष्ट्या याची मला पूर्ण खात्री आहे आरोप ब्रिज संजय राऊत यांनी केलेला आहे याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असेल तर त्याची चौकशी नक्की होईल तसे सुतोवाज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी देखील केलेले आहेत तेथे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत अशा पद्धतीचं काही झालं असेल तर ते पुढे येईल त्याच्यावर कारवाई होईल पालकमंत्री असलेले अजित पवार ते देखील अजून अद्याप घटनास्थळी गेलेले नाहीत त्यामुळे याच्यावर उत्तर अजितदादा देतील मी त्यांनी जी काही चौकशी लावलेली आहे संवेदनशीलपणे त्याचा उल्लेख या ठिकाणी केला आणि आपण जो प्रश्न विचारला की ऐंशी हजार असेल आठ लाख असेल किंवा आठ कोटी असेल त्याच्यामध्ये जी काही व्हेरिएशन निर्माण झालेली आहे त्याची चौकशी होईल आणि त्याच्यावर कारवाई होईल याच पुलासाठीची दोन पत्रे जी आहेत ती आता समोर आलेली आहेत या पुलासाठी गेल्या वर्षी आठ कोटींचा निधी मंजूर झाला होता मात्र दोन हजार चौदामध्ये देखते की दादा भेगडे यांनी हा पूल नव्याने बांधण्यात यावा यासाठी मागणी केली होती अशी दोन पत्र समोर आलेली आहेत मला वाटतं की हा विभाग सार्वजनिक बांधकाम विभाग आहे याचे मंत्री शिवेंद्रबाबा राजे आहेत ते त्याच्यावर खुलासा करतील परंतु याची चौकशी लागलेली आहे हे निश्चित आहे पूल दुर्घटना एक इकडे होतात पूल दुर्घटना होतात आणि त्याच्यावर सरकारमध्ये एवढे विभाग आहे पण ते कोणीच लक्ष देत नाही असं राज ठाकरेंनी आरोप केलेला मला असं वाटतं की एकदा उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार साहेबांनी ह्याची चौकशी लावली म्हटल्यानंतर ह्याच्यातलं सगळं निष्पन्न होईल आणि त्याच्यावर कारवाई होईल जिल्ह्यामध्ये गेले पडतोय अनेक ठिकाणी नद्या नाल्यांना पूर आले नुकसान झाले की पंचनामे वगैरे वर काय आधी काल सकाळी मी जिल्हाधिकाऱ्यांबरोबर ही बैठक घेतलेली होती जिथं जिथं नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे तातडीनं करण्याच्या मी सूचना दिलेल्या आहेत आणि पंचनामे सुरू देखील झालेले आहेत आंदोलनानंतर बच्चू कडून एक आरोप केला की दोन आमदार मला या संदर्भात फसवण्याचा प्रयत्न करतात तुम्ही आंदोलन सुरू होण्याचं सोडवण्यामध्ये पुढाकार घेतला नाही आमदार असतील तर मी तर मंत्री आहे त्याच्यामुळं कोण आमदार आहेत ते मी बच्चूबाबांना विचारून घेईन बच्चू जे काय आवश्यक होतं ते पत्र देखील बावनकुळे साहेबांचं मी स्वतः त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे त्यांचं देखील भाषण तुम्ही ऐकलेलं आहे माझं देखील भाषण ऐकलेलं आहे त्याच्यामध्ये दोन आमदार कोण आहेत ही माहिती मी बच्चूबाऊनकडनं नक्की केली अशी काय जादू झाली की याच्यामध्ये जादू नाही याच्यामध्ये संवाद आणि संपर्क महत्त्वाचा आहे जो संपर्क माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील केला होता आणि मुख्यमंत्री आणि विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी मला तिथं जायला सांगितलेलं होतं माझी एकनाथ शिंदेसाहेबांबरोबर सविस्तर चर्चा झालेली होती शिंदेसाहेबांची बच्चूबाऊंशी झालेली होती देवेंद्रजी देखील बच्चूबाऊंशी बोललेले होते बावनकुळे बावन साहेब जे आहेत अमरावतीचे पालकमंत्री ते देखील तिथं था ठाण मांडून बसलेले होते आम्ही सगळ्यांनी सांघिकपणानं निर्णय घेऊन ते आंदोलन मागं घ्यायला लावलेलं भरत भगवालांच्या संदर्भात एक राष्ट्रवादी आता थेट मैदाना पाहिलं भरत बगवाल यांचे सगळे घोटाळे बाहेर काढणार असं राष्ट्रवादीचं म्हणणं आहे खरंतर युतीमध्ये हा अशा पद्धतीचा आरोप प्रत्यारोप होणार भरत शेठचे सगळे घोटाळे बाहेर काढणार हे म्हणणारे कोण आहे ते तुम्हाला देखील माहिती नाही मला देखील माहिती आहे मी त्यांच्या म्हणण्याची दखल घेऊन काही बोलणं हे योग्य नाही परंतु भरत शेठ गोगावले हा शेतकऱ्यांचा नेता आहे सर्वसामान्य कुटुंबातनं मोठा झालेला एक व्यक्तिमत्व आहे भरत शेठनी अनेक संकट अंगावर घेत ते तिसऱ्यांदा चौथ्यांदा आमदार झाले मंत्री झालेले आहेत त्याच्यामुळं त्यांची बदनामी करण्याचा कोणी जरी प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये त्यांना काही फरक पडणार नाही पण महायुतीतल्या घटक पक्षाने देखील आमच्या लोकांनी देखील समजून घेतलं पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांनी देखील समजून घेतलं पाहिजे की आपली महायुती आहे आणि महायुतीला साजेसा असं काम झालं पाहिजे जलसंधारण खात्यातील वरिष्ठ अधिकारी सुनील कुशेरी यांच्या संदर्भातल्या अनेक तक्रारी होते मात्र त्यांच्यावर कारवाई काही अद्याप सरकारकडून झालेली नाही मी राज्याचा उद्योग मंत्री आहे कुरेशी काय कोण कुशेरे सुनील कुशेरी कुशेरी ते काय माझ्या विभागामध्ये कामाला नाही ज्या विभागामध्ये ते काम करत आहेत त्यांचे मंत्री त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी सक्षम आहे मला याची कल्पना नाही पण अशा पद्धतीचं काही वस्तुस्थिती असेल तर त्याचे विभागाचे मंत्री देखील राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आहेत ते वैयक्तिक त्याच्यामध्ये लक्ष घालतील चौकशीचे आदेश देतील आणि नागरिकांना सर्वप्रथम नागरिकांना कुठं बाधा होणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ आणि त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार झाला आहे असं कोणाची जर कल्पना असेल किंवा कोण म्हणणं असेल त्याची चौकशी करू राजकोट किल्ल्यावरील जो पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा होता त्या परिषदेतील सबोजी पुत्राच्या ठिकाणचा जो परिसर खचला होता त्यावरून संजय राऊत यांनी भ्रष्टाचाराचा देखील आरोप झालाय भ्रष्टाचार झालाय का जा मला असं वाटतं की आज लहान मुलांना स्वागत करण्याचा दिवस आहे आणि सगळे प्रश्न हे रोजचेच सकाळचे त्यांचे असतात त्यांना आम्ही उत्तर देत असतो त्याच्यामध्ये दे मला काही नाविन्यपूर्ण आहे असं वाटत नाही आजचा दिवस नाविन्यपूर्ण आहे तर त्या लहान मुलांच्या भवितव्यासाठी आपण चर्चा केली पाहिजे आणि त्यांचं हित आपण जोपासलं पाहिजे निलेश तांब्रेंसाठी रुग्णालयात तर सगळ्याच पक्षांनी ऑफर दिली होती पण त्यांनी शिवसेनेवर जाण्याचा निर्णय घेतला काय नव्हतं त्यामार्ग काय नाही ऑफर त्यांना सगळ्यांनीच दिलेली होती ऑफर देण्यामागचं कारण देखील वेगवेगळी होती व्यासपीठावर जे बसलेले होते त्यांचे देखील मनसुबे काही काही वेगळे होते माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे कोणाचे मनसुबे काय होते परंतु एक चांगलं काम निलेश तांबरे करतायत जनतेसाठी पुढे येऊन काम करत आहेत त्याच्यामुळे त्यांना सपोर्ट करणं ही शिवसेना म्हणून आणि कार्यकर्ते म्हणून आमची जबाबदारी होती म्हणूनच एकनाथ शिंदेसाहेब त्यांच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आले होते परंतु काही लोकांना व्यासपीठावर बघितल्यानंतर निलेश आमरेना स्वतःकडे घेण्यामध्ये कॉम्पिटिशन लागलं होतं आणि जे असंतुष्ट काही लोकं होती ती कदाचित व्यासपीठावर होती असतील पण त्यांच्या शिवसेनेच्या प्रवेशानं ते नुसते आपटले ना तर उताणी पडले व्यासपीठावरच्या मॅडम <laughs> पहिल्या बैठकीमध्येच म्हणजे जी एक महिन्यापूर्वी झाली ज्याला आपण मान्सूनपूर्व बैठक म्हणतो त्यावेळीच आपल्याकडची धरणं आपल्याकडचे साकव आपल्याकडचे रस्ते आपल्याकडच्या इमारती याचा सर्वे झाला पाहिजे ह्या आदेशमध्ये दिलेले होते आणि तो सगळा सर्वे आपल्याकडे तयार आहे जिथं जिथं धोकादायक आहे तिथं जिथं शिफ्टिंगच्या तयारी देखील आम्ही ठेवलेली आहे मुंबईचे कामातले त्रुटी समोर आले आहेत लांजामध्ये लांजा वाकडमध्ये संरक्षक भिंत कोसळलेली आहेत तर कुर्दुंडा इथे जी संरक्षक भिंत बांधण्यात आलेली आहे तिला देखील तडे गेलेले आहे मला असं वाटतं की आता मला चॅलेंज नंबर आणि माहिती नाहीत पण पाऊस आपल्याकडे एवढा प्रचंड पद्धतीनं पडतो ज्याला आपण रे हेवी रेनफॉल म्हणतो त्याच्यामुळं कदाचित झालेलं असेल परंतु तुमच्या मनामध्ये काही भ्रष्टाचाराची किंवा निकृष्ट कामाची जर भावना असेल तर त्याची चौकशी करू फक्त पुरावे द्या केजरीवाल सरकार